राज्यात 26,34,000 अपात्र लाडक्या बहिणी आहेत. पुणे जिल्ह्यात 2,04,000 तर ठाणे जिल्ह्यात 1,25,300 लाडक्या बहिणी अपात्र होत्या, ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय. अजित पवारांच्या पुणे जिल्ह्यात 2,04,000 अपात्र लाडक्या बहिणी, तर एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात 1,25,300 अपात्र लाडक्या बहिणी. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहिल्यानगरमध्ये 25,756 लाडक्या बहिणी अपात्र. नाशिकमध्ये 1,86,800 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. संजय शिरसाट यांच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 1,04,500 बहिणी अपात्र ठरल्या. नागपुरात 95,500 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्याची माहिती आहे. बीड जिल्ह्यात 71,000 तर सोलापुरात 1,04,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. साताऱ्यात 86,000, अमरावतीमध्ये 61,000 अपात्र लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर येत आहे.